जय शिवराय मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात बजरंगबलीच्या दर्शनाने. आता आलो आहोत आपण मारुती रायाचं दर्शन घ्यायला. चला तर, ही आपल्या मंदिरातली माळ भागावरची मूर्ती. आपण आलो आहोत आपल्या लोकेशनवर. चला, मी आज तुम्हाला दाखवणार आहे सळी कशी बांधली आहे ती. या साहेब, बरं आहे काय? आहे का नाही काय? बोला की. काय झालं होतं? अंग सोडून ताप आला होता. अशी सळी बांधली आहे. बघा, पाऊस आलेला आहे. सगळेजण भिजत काम करत आहेत बघा. आजारी असून पावसात काम करणारे कष्टाळू कार्यकर्ते आहेत आमच्या इकडे. थोड्या वेळानं कामावर यायचं असते होय. किती वेळानं आलाय कामावर? हा.